नमस्कार मी स्मिता साठे दीक्षित मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत कालच्या भागामध्ये आपण रामरक्षेची फलश्रुती बघित म्हणजे रामरक्षा स्तोत्र मंत्राचं नित्य नियमाने पठण केल्यामुळे काय फायदे होतात ते आपण बघितलं आज पुढच्या श्लोकाने सुरुवात करूया आराम कल्पवृक्षाणां विराम सकलापलाम अभिराम स्त्री राम श्रीमानसर प्रभू आराम म्हणजे बाग आणि कल्पवृक्षा नाम म्हणजे कल्पवृक्षाची कल्पवृक्षाच्या छायेखाली बसून एखादी इच्छा मनात धरली तर ती पूर्ण होते पण प्रभू रामचंद्र तर कल्पवृक्षाची सुंदर अशी बागच आहेत आणि असा हा प्रभू रामचंद्र आमचा प्रभू आहे आमची देवता आहे विराम सकलापदाम म्हणजे याच्या सान्निध्यामध्ये आपल्या सर्व संकटांचा नाश होतो या सर्व संकट दूर होतात श्री लोकानाम राम श्रीमान सरप्रभू स्वर्ग पृथ्वी आणि पाता या तिन्ही लोकांमध्ये ज्याच्यासारखा स्वरूप संपन्न कुणीही नाही किंवा जो तीनही लोकांना आपल्या सौंदर्यानं आकर्षित करतो असा हा प्रभू रामचंद्र आमची देवता है, प्रभु आहे आमचा प्रभू आहे आमचा रक्षण करता आहे तरण रूप संपन्न सुकुमारो महाबलो कविशालाक्ष चिर कृष्णाजी नाम इथून पुढच्या चार श्लोकामध्ये श्रीराम आणि लक्ष्मण या दोघांचंही वर्णन केलेलं आहे त्यांचं गुणगान केलेलं तरण रूप संपन्न श्रीराम आणि लक्ष्मण हे वयाने तरुण आहेत रूप संपन्न आहेत सुकुमारो महाबलो पण ते सुकुमार आहेत नाजूक आहेत आणि तरीही बलवान असे आहेत कृष्णा जिनांबरो पुंडरिक विशालाक्षो पुंडरिक म्हणजे कमळ नुकत्याच उमललेल्या श्वेत कमळाप्रमाणे ज्यांचे डोळे विशाल आहेत आणि चिरकृष्णा जिनांबरो चिर म्हणजे वलकर ज्यांनी वल्कल परिधान केलेला आहे आणि काळ्या रंगाच्या हरिणाचे कातडे त्यांनी वस्त्र म्हणून परिधान केलेलं आहे फलमूला शिनव दांतो तापसो ब्रह्मचारीण पुत्र दशरथ से तो राम लक्ष्मण फलमुला शिनव हे वनवासी रामलक्ष्मण फळ आणि कंदमुळं खाऊन राहणारे आहे तापसौ ब्रह्मचारिणो खरं पाहता हे विष्णूचे आणि शेषाचे अवतार आहेत तरी सुद्धा ते तापस वृत्तीने राहणारे आणि ब्रह्मचारी वृत्तीने राहणारे असेही दशरथाचे दोन्हीही पुत्र एकमेकांचे बंधू असणारे पुत्र आमचे रक्षण करत शरण्यो सर्वसत्वाना श्रेष्ठ सर्वधनुष्मता रक्षकुल निहांतारो त्रायतानो रघुत्तमो म्हणजे सर्व जीवात्म्यांचे रक्षण करणारे म्हणजे अगदी किडा मुंगी या सूक्ष्म जीवात्म्यांचे सुद्धा रक्षण करणारे सर्व धनुर्धारी योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ असणारे रक्षक कुलनी अंतारो त्राये तानो रघुत्मा रक्षक कुलनी अंतारो म्हणजे राक्षस कुलाचा नाश करणारे त्राये तानो म्हणजे रघुकुलातील सर्व श्रेष्ठ वीर म्हणजेच राम लक्ष्मण हे आमचे रक्षण करत आत्तास धनुषा विशुस्पृशा वक्षयांगी न रक्षणाय मम राम लक्ष्मणा वग्रथ पि सदैव ग्छता म्हणजे बाण प्रत्यंचेला लावून सुसज्ज केलेले धनुष्य ज्याच्यामधले बाण कधीही संपत नाहीत किंवा तीव्र वेगाने जाणारे बाण ज्याच्यामध्ये ठेवलेले आहेत असे भाते सतत जवळ बाळगणारे श्रीराम आणि लक्ष्मण हे माझ्या मार्गामध्ये मा सतत माझ्या पुढे चालत त्यामुळे माझ्यावर येणाऱ्या संकटाचं ते पारिपत्य करतील आणि माझा मार्ग सुकर होईल वास्तविक पाहता श्रीराम हे विष्णूंचा अवतार आहे आपण त्यांची सेवा करायची आहे असं असताना श्री राम आणि लक्ष्मण यांना सुसज्ज धनुष्य हातामध्ये घेऊन आपल्या मार्गामध्ये पुढे चालण्याची प्रार्थना केलेली आहे म्हणजे संपूर्ण राम रक्षा कवचातील हे अद्वितीय असं रूप आहे आज आपण इथेच थांबूया पुढच्या भागामध्ये आपण पुढचे श्लोक बघणार आहोत कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा जय श्रीराम